जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज मी इथे तुमच्या समोर आलेलो आहे. हे काय लंब चौडं भाषण करण्यासाठी म्हणून नाही, काही अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत जे मला आज तुमच्यासमोर मांडायचे आहेत आणि मी काय तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये. आज महाराष्ट्राची परिस्थिती आपण पाहतोय, प्रत्येक जण बोलतायत, प्रत्येक जण बोलतायत, राज ठाकरे का नाही बोलत आहेत? एक गोष्ट सांगतो, माझ्या आजोबांनी मला सांगितलंय, जेव्हा बाहेर वादळ असेल ना तेव्हा आपण शांत बसायचं आणि जेव्हा बाहेर शांतता निर्माण होईल ना तेव्हा आपलं वादळ निर्माण करायचं. आणि त्याच अनुषंगाने आज मी इथे तुमच्या समोर आलेलो आहे. ए कोण आहे रे तिकडे? खाली बस. कोण रे? कोणती टाळकी तिकडे मस्ती करत असेल ना सालाच कौरंग करून घरी पाठवेन. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा, इतर कुठल्या पक्षाची सभा नाही, एवढा लक्षात ठेवावं त्यांनी. हा चल बस बस. तर आज महाराष्ट्राच्या सर्व एकंदरीत परिस्थितीवर बोलण्यासाठी म्हणून मी आज इथं तुमच्या समोर आलेलो आहे. जास्त मला काय बोलायचं नाहीये, कारण मला जे बोलायचं आहे ते मी येत्या गुढीपाडव्याच्या सभेला बोलेलच. जो काय कचरा भरलेला आहे ना तो सगळा बाहेर काढणार आहे. आज तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे, जो आजपर्यंत बाकीच्या राजकीय पक्षांनी आपल्यावर आरोप लावला आहे की हा पक्ष हा भूमिका बदलणारा पक्ष आहे, त्यांना मला असं वाटतं तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे, तुम्ही त्यांना सांगणं गरजेचं आहे की बाबा रे तुमच्या भूमिका तुम्ही आजपर्यंत किती बदलल्या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आजपर्यंत किती कामं केली आणि किती भूमिका बदलल्या, हे मला असं वाटतं तुम्ही सांगणं गरजेचं आहे. आज आपल्या पक्षाला 19 वर्ष पूर्ण झाली, आपल्या मागे यश आले, पराभव आले. आज तुम्ही 19 वर्ष झालं माझ्या पाठी खंबीरपणे उभे आहात. खरं तर तुमचं मला आज अभिनंदन करायचंय. आजपर्यंत पक्षाला यश अपयश येऊन देखील तुम्ही जी जी मला साथ दिलीत त्यासाठी मी तुमच्या मनापासून मनपूर्वक आभार मानतो.
आणि याच्या पुढे आपल्याला जायचंय आणि ते कसं जायचं ते मी तुम्हाला सांगेन. आता थोड्याच दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील, तर त्याच्यामुळे आपल्याला जोरदार प्रचार करायचा आहे. युती होणार की आघाडी होणार या सगळ्या गोष्टी आपण बघू नंतर, पण आत्ता आपल्याला स्वबळावर तयारी करायची आहे. युतीचा आणि आघाडीचा बघू नंतर. तुमची तयारी ही असली पाहिजे. राजकीय परिस्थिती भरपूर आहे, भरपूर काय बोलायचं आहे, पुढे मी बोलेलच, कारण हा जो आजचा महाराष्ट्र आहे, जो घडतोय, जो बदलतोय, मला असं वाटतं असा महाराष्ट्र मी कधी पाहिलेला नाहीये. हा असा खितपत पडलेला महाराष्ट्र मला बघायचा नाहीये. माझा महाराष्ट्र सैनिक असा असेल की आरेला कार करेल. मला असा हतबल असलेला महाराष्ट्र नकोय, मला असा हतबल झालेला माझा कार्यकर्ता नकोय. मी पक्षाचा ज्या वेळेला विचार करत होतो त्यावेळेला पहिला विचार माझ्या मनामध्ये आला की माझ्या पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असेल त्याच्या घरी त्याचे वडील, त्याची आई, त्याची बहीण, त्याचा भाऊ, त्याची बायको, त्याची मुलं यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा समाधान असलं पाहिजे की या राज ठाकरे बरोबर आहे, हा कुठे फुकट गेलेला नाहीये पोरगा माझा. ह्या इतक्या प्रकारचा विचार करून देखील मी पाऊल जरी हळूहळू पुढे टाकत असलो तर काय चुकलं माझं? काय इतरांप्रमाणे स्टंट करत बसू की आजपर्यंत बाकीच्यांनी तुमचा भ्रमनिरास जसा केला त्याचप्रमाणे उद्या मी देखील केला तर विश्वास तुम्ही ठेवणार कुणावरती? मला लोक विचारतात काय तुमची मराठीची व्याख्या काय? सोपी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की ज्याच्या तोंडून आपसूक जय येतं तो मराठी. ज्ञानेश्वर माऊलीपासून ते कुसुमाग्रजापर्यंतच्या कविता वाचत असताना किंवा ऐकत असताना ज्याच्या अंगावरती काटा येतो ना तो मराठी. आज आपल्या महाराष्ट्राचा इतिहास काय आहे आपण कधी वाचतच नाहीये, कधी ऐकतच नाहीये, आपल्याला ऐकायचंच नाहीये. आज आपला महाराष्ट्र हा जो मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगत असतो, हा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामागे भूगोल आहे. आणि कुठलाही प्रदेश घ्या तुम्ही, जो भूगोलाशिवाय इतिहास त्याचा पूर्ण नाही. आज मी इथे राजकारणात आलोय, मी इथे काय पैसा कमवायला किंवा प्रॉपर्टी कमवायला आलो नाहीये. माझ्याकडे करण्यासारखं म्हणून काय नाही म्हणून हे सगळं राजकारणात कामं करतोय हे असं नाहीये. मी स्वतः एक कलाकार आहे, माझ्याकडे करण्यासारखे भरपूर कामं आहेत. मी स्वतः एक व्यंगचित्रकार आहे.
पण मनामध्ये कुठेतरी एक आस आहे, महाराष्ट्रामध्ये जे काही करायचं आहे, मनामध्ये एक विश्वास आहे. या बाहेरच्या देशामध्ये जेव्हा मी जातो तर मी पाहतो की जर या बाहेरच्या देशामध्ये होत असेल तर माझ्या महाराष्ट्र राज्यात का नाही मी करू शकत. आणि माझी एकच इच्छा आहे की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र मला घडवायचा आहे आणि जगाला हेवा वाटेल असाच महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, हीच माझी एक इच्छा आहे आणि त्याचसाठी मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. आजपर्यंत तुम्ही प्रत्येक राजकीय पक्षाला आजमावलं, एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आजमा, एकदा राज ठाकरेला आजमावा. नाही या महाराष्ट्राचं सोनं करून दाखवलं ना तर पुढं नाव नाही लावणार. कारण या समाजासाठी, या महाराष्ट्रासाठी करण्यासाठी माझ्याकडे भरपूर काही योजना आहेत. मध्यंतरी जेव्हा मी ब्लू प्रिंट आणली तेव्हा मला भरपूर जण विचारत होते, कधी येणार आहे ती ब्लू प्रिंट, कधी येणार आहे ती ब्लू प्रिंट. आणि जेव्हा आणली तेव्हा कोणी विचारलंच नाही. कोणी ती वाचली तरी असेल का ब्लू प्रिंट? मध्ये एका पत्रकाराने मला विचारलं, तुमची ब्लू फिल्म कधी येणार आहे म्हणे. म्हटलं साला ती काढली असती ती किमान बघितली तरी असती. असो, आज काही एवढा मोठा विषय नाहीये, आज जास्त काय बोलणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल की मी बोलावं, असंच बोलावं, तर मला कमेंट करून सांगा. मी असंच बोलत राहील, असेही व्हिडिओ बनवत जाईल. आज तुम्ही मराठी बोलू चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आपल्या राजसाहेबांचे व्हिडिओ मी या मराठी बोलू चॅनलवर आणत असतो, तुमच्यासमोर राजसाहेबांचे विचार मांडत असतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विचार मांडत असतो. आणि त्याचमुळे जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त महाराष्ट्र सैनिकांपर्यंत आपला हा चॅनल पोहोचवा, कारण महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी बोलणारे भरपूर कमी लोक आहेत आणि याच मराठी लोकांमागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. तुमचा जास्त वेळ घेत नाही, तुर्तास थांबतो, पुढच्या सभेत बोलेलच. जय हिंद, जय महाराष्ट्र.